लग्नाची लग्नचीटी संत नरहरी सोनाराला. लग्नाची लग्नचीटी संत नरहरी सोनाराला. घडवावं मंगळसूत्र नवरी मुलीच्या लग्नाला. घडवावं मंगळसूत्र नवरी मुलीच्या लग्नाला. लग्नाची लग्नचीटी संत रोहिदास चांभाराला. लग्नाची लग्नचीटी संत रोहिदास चांभाराला. शिरजवाडा द्यावा नवरी मुलीच्या लग्नाला. शिरजवाडा द्यावा नवरी मुलीच्या लग्नाला. लग्नाची लग्नचीटी संत गोरा कुंभाराला. लग्नाची लग्नचीटी संत गोरा कुंभाराला. वव्या द्याव्या त्या भावल्याला. वव्या द्याव्या त्या भावल्याला. लग्नाची लग्नचीटी संत ज्ञानेश्वर माऊलीला. लग्नाची लग्नचीटी संत ज्ञानेश्वर माऊलीला. तांदूळ घेऊन यावे नवरी मुलीच्या लग्नाला. तांदूळ घेऊन यावे नवरी मुलीच्या लग्नाला. लग्नाची लग्नचीटी कुलस्वामी ज्योतिबाला. लग्नाची लग्नचीटी कुलस्वामी ज्योतिबाला. तांदूळ घेऊन यावे नवरी मुलीच्या लग्नाला. तांदूळ घेऊन यावे नवरी मुलीच्या लग्नाला. लग्नाची लग्नचीटी कुलस्वामी नियमाईला. लग्नाची लग्नचीटी कुलस्वामी नियमाईला. तांदूळ घेऊन यावे नवरी मुलीच्या लग्नाला. तांदूळ घेऊन यावे नवरी मुलीच्या लग्नाला. लग्नाची लग्नचीटी अयोध्येच्या श्रीरामाला. लग्नाची लग्नचीटी अयोध्येच्या श्रीरामाला. तांदूळ घेऊन यावे नवरी मुलीच्या लग्नाला. तांदूळ घेऊन यावे नवरी मुलीच्या लग्नाला. तांदूळ घेऊन यावे नवरी मुलीच्या लग्नाला.